Buldhana जिल्ह्यात भीमजयंतीच्या सणादरम्यान एका तरुणाची रक्तरंजित हत्या झाली. रविवारी रात्री सुमारे साडेदहा वाजताच्या सुमारास शहराच्या जयस्तंभ चौक परिसरातील गुरुनानक ड्रेसेस समोरील एका बोळीत अज्ञात व्यक्तीने या तरुणाला चाकूने वार करून त्याचा खून केल्याची घटना उघडकीस आली. या हत्येसंबंधी पोलिसांनी एका आरोपीस अटक केली. आशुतोष संजय पडघान, वय बावीस वर्ष असे मृतक तरुणाचे नाव आहे. रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास जयस्तंभ चौक परिसराजवळील गुरुनानक ड्रेसेस समोरील एका बोळीत अज्ञात व्यक्तीने आशुतोषचा खून केला. Buldhana पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून अतिशय वेगाने तपासचक्रे फिरत आहेत. या घटनेनंतर रात्री उशिरा आशुतोषचा मामेभाऊ कुणाल निकाळजे यांनी Buldhana पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. मृतक आशुतोष पडघान हा गोडे कॉलेज परिसरात राहत होता. काल भीमजयंतीनिमित्त शहरात भव्य मिरवणूक निघाली होती. या दरम्यान मिरवणुकीत नाचत असताना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्याला चाकू खुपसला. त्यानंतर रक्तबंबाळ अवस्थेत त्याला सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाला. त्याच्या छातीवर टोकदार चाकूने वार केल्याचे समजते आहे, असे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले असून आरोपी हा सुंदरखेड जुनागाव येथील रहिवासी असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली असल्याची विश्वसनीय माहिती सूत्रांकडून प्राप्त होत आहे. मात्र ही हत्या नेमकी कोणत्या कारणामुळे झाली याच्या चौकशीत पोलीस गुंतले असून त्याच्यासोबत आणखी कुणीही दुष्कृत्य केले त्या आरोपींची चौकशी सुरू आहे. ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांच्या मार्गदर्शनात शहर पोलिसांनी मात्र काही तासातच आरोपीला ताब्यात घेतल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. पुढील तपास Buldhana शहर पोलीस करीत आहेत.